सर्वांना प्रथम माझा नमस्कार. आणि तुम्ही जे बो स्क्रीनवर जे बोर्ड बघत आहे त्या बोर्डाबद्दल मी काही बोलणार आहे. आणि त्या बोर्डावर स्पष्ट असं लिहिलं आहे की God is one आणि इंग्लिशमध्ये लिहिले आणि मराठीमध्ये लिहिले ईश्वर एक आहे. आज बघा, जो तू म्हणतोय ईश्वर एक आहे एक आहे, आज जर मी बायबलचा अभ्यास केला तर बायबलमध्ये पण एकाच देवाबद्दल बोललेलं आहे. जर कुराणचा अभ्यास केला तिथं पण एका देवाबद्दल बोलले. आणि आज हे ब्रह्माकुमार गीता पाठशाळे हे पण म्हणतात देव एक आहे. आज बघा, आणि ह्या हा विषय फार गंभीर आहे आणि समजून घ्या नेमका एक देव आहे तर ते कोण आहे आणि कशावरनं. आज बघा, आणि हे समजण्यासाठी तुम्हाला सगळ्या ग्रंथाचा अभ्यास पाहिजे. आणि मी जे काय बोलत आहे हे सर्व पूर्णपणे अभ्यास करून बोलत आहे. आज बघा, ब्रह्माकुमारी म्हटले God is one, हे कशाच्या आधारावर बोलले त्यांनी? ह्याला कुठल्या ग्रंथाचा आधार आहे काय आणि कुठला देवी साक्षात्कार झाला काय, नेमकं काय आहे? आणि बागेश्वर महाराज पण आज चर्चेमध्ये आहेत, त्यांनी पण एका प्रवचनामध्ये पण म्हटल्यात ईश्वर एक आहे. तर तुम्हाला सांगतो, आत्ता समजा कोण म्हटलं बाबा हा देव आहे आणि मी म्हटलो येशू ख्रिस्त देव आहे, झाली किती? दोन. मग यात खरा कोणतरी एकटाच आहे. आणि आज ह्या जगाला सगळं सैतान फसवा लागले. सैतानाचं कारस्थान तुम्ही समजून घ्या. सैतान एक दुष्ट आत्मा आहे, तो कोणाच्या पण शरीराचा वापर करणार आणि त्यातून तुम्हाला तो प्रयोजन झाला. सगळं चांगलं करणार, दारू पिऊ नको म्हणणार, व्याभिचार करू नको म्हणणार, काम कर म्हणणार, सगळं चांगलं चांगलं सांगणार, वाईट काय वागू नको म्हणणार. खरं पण ती एक शिकवून शिकवणार नाही. ते म्हणणार येशू ख्रिस्ताला तेवढं देव म्हणू नकोस, सगळं म्हण. आणि तुम्हाला सांगतो, लोक म्हणते सगळे देव एक आहे. कुठल्या ग्रंथात लिहिलंय सगळे देव एक आहे म्हणून? तुम्हाला सांगतो, एक तर पहिली लोकांनी ज्ञान नाही. आज लोकांनी हेच माहित नाही की मरणानंतर एक जीवन आहे आणि तुमच्या आत्म्याचा नाश होणे हाच उद्देश आहे व्हिडिओ करायचा, बाकी कोणता उद्देश नाही. आणि खरोखर देव एकच आहे. आणि जर बी आम्ही बा पवित्र शास्त्राचा अभ्यास केला जर बायबलचा आम्ही अभ्यास केला, ह्याच्यामध्ये तुम्हाला स्पष्ट म्हटले याकोबाच्या पत्रामध्ये दोन अध्याय एकोणीस मध्ये एकच देव आहे असा विश्वास धरतोस का? भूती विश्वास धरतात व थरथर कापतात. तुम्हाला सांगतो, या सैतानाला पण माहिती एकच देव आहे, खरं पण या लोकांना माहित नाही. आणि ह्या सैतान फार पूर्वीपासून लोकांचा घात करला आहे आणि हा घात शारीरिक नसून तुमच्या आत्म्याचा नाश आहे आणि येणारा काळ फार भयानक आहे. आणि ह्या जगावर एका माणसाचं राज्य येणार आहे आणि तो माणूस नुसता नावाचा असणार आहे, त्याच्यामध्ये सैतानाचा आत्मा असणार आहे. जसा देव आत्मा आहे नाही तसा सैतान पण आत्माच आहे. आणि आज लोकांना मी विनंती करतो, खरोखर त्यांनी एका देवाचा शोध करावा आणि ते कोण आहे ते ओळखावं. त्याच्यातही आज भरपूर ग्रंथ आहेत, रामायण आहे, महाभारत आहे, अठरा पुराण आहेत, चार वेद आहेत, शिवलीला अमृत आहे. सगळ्या ग्रंथाचा अभ्यास करा तुम्ही, बायबलचा पण अभ्यास करा आणि बघा आज भरपूर श्रीमंत लोक मेल्यात, कमी एक रुपया कोण घेऊन जाणार नाही आणि प्रत्येकाचा न्याय होणार आहे. एक तर तुम्ही स्वर्गात जाणार किंवा नरकात जाणार, दुसरा पर्याय नाही. समजून घ्या एक देव कोण आहे तो. आणि येणाऱ्या काळात तुम्ही येशू येशू करणार करून त्यावेळी येशू तुम्हाला उत्तर देणार नाही, कारण ज्यावेळी मी सांगाल तो त्यावेळी तुम्ही ऐकला नाही म्हणणार आणि आत्ता तुम्ही हाक मारलाय त्यावेळी मी पण ऐकणार असं ऐकणार नाही असं देव म्हणणार. आणि समजून घ्या, विषय सार्वकालिक जीवनाचा आहे, सार्वकालिक नाशाचा आहे. आणि खरोखर एक देव कोण आहे ते लोकांनी शोधावा, कारण मरणानंतर एक जीवन आहे आणि मेले सगळी लोक उठणार आहेत. कसे उठणार आहेत, कोण उठणार आहे आणि त्यांचा न्याय कसा होणार आहे हे मी या यूट्यूब चॅनल सर्वांना सांगणार आहे. आणि एवढं बोलून थांबतो. आणि लोकांना मी विनंती करतो, आमचं ह्या यूट्यूब चॅनल कोण नवीन असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि हे यूट्यूब चॅनल मी अनेक आध्यात्मिक गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. एवढं बोलून थांबतो, धन्यवाद.